महिलांनी घाबरू नये, त्या फील्डमध्ये यायचं आहे तर सगळ्यांशी लढायचं आहे या दृष्टिकोनाने तिने खेळावं.
हं. हं.
तुमचा सेनापती जेवढा स्ट्रॉंग असतो ना तेवढे हाताखालचे तुम्ही से सैनिक जे असता ना ते तेवढे हिमतीने खेळतात.
हं.
आवड आहे म्हटल्यानंतर तुम्हाला ज्या ज्या क्षेत्रात काम करायचं ते आपसुकच तुम्हाला ते सगळं बळ मिळतं.
हं.
सगळ्यात फेवरेट म्हणजे शिक्षण आणि खेळ, हे दोन रोल माझ्या आयुष्यात पहिले आवडीचे होते.
खेळ. हं.
हरलो तरी उठून परत लढायचे, परत जिंकायचे, ही जी वृत्ती तयार होते ना, तर हे खेळामुळे तुम्ही जगात कुठेही गेलात तरी तुम्ही कायम उभे राहू शकता जगाला तोंड द्यायला.
हं. हं.
खेळामुळे मी जगभर फिरले, खेळामुळे मी एक सक्षम नारी तयार झाले.
हं. हं.
अन्याय साहताना पेटून ती निघाली, अन्याय साहताना पेटून ती निघाली, होती लहानशी ती पण ती मशाल झाली, होती लहानशी ती पण ती मशाल झाली.
मित्रांनो नमस्कार. ऑफ the फील्डच्या या भागामध्ये आपल्यासोबत एक कबड्डीपटू आहेत ज्यांच्या पर्सनॅलिटीला अनेक पैलू आहेत. म्हणजे ते एक कबड्डीपटू आहेत, त्यांनी खो खो सुद्धा खेळलेला आहे, त्यांनी बँकेत सुद्धा काम केलेलं आहे आणि त्या कवयित्री सुद्धा आहेत. त्या म्हणजेच नलिनी पवार.
हा, hello.
Hello ma'am, A G C स्पोर्ट्सच्या ऑफ द फील्ड या पॉडकास्ट सेगमेंटमध्ये मी मानसी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. मॅम, तुमच्या सामन्यांबद्दल, तुमच्या या बहुआयामी व्यक्तिमत्वाबद्दल आम्हाला आज जाणून घ्यायचं आहे. तर आपल्या या स्पोर्ट्सच्या गप्पांना सुरुवात करण्या अगोदर जसं मी सांगितलं की तुम्ही एक कवयित्री आहात, गझलकार आहात, तर तुमची एखादी कवी कविता किंवा गझल होऊ द्या.
हो, माझी एक गझल मी त्यातले दोन, एक मतला आणि दोन शेर सांगते.
हां,
एक मतला आहे, गजऱ्यास माळताना लाजून लाल झाली, गजऱ्यास माळताना लाजून लाल झाली, सोसून दुःख सारे नारी जहाल झाली, सोसून दुःख सारे नारी जहाल झाली. अन्याय साहताना पेटून ती निघाली, अन्याय साहताना पेटून ती निघाली, होती लहानशी ती पण ती मशाल झाली, होती लहानशी ती पण ती मशाल झाली. दुसरा शेर आहे, केला मिळून हल्ला गद्दार ठार केले, केला मिळून हल्ला गद्दार ठार केले, एकीतल्या यशाने सारी कमाल झाली, एकीतल्या यशाने सारी कमाल झाली.
वाह, मस्तच. मॅम, म्हणजे तुम्ही लेखन करता, तुम्ही कबड्डी सुद्धा खेळता, तुम्ही बँकेत सुद्धा काम केलेलं आहे.
हो,
ही सगळी कबड्डी कशी जमते तुम्हाला, म्हणजे कसं सांभाळता सगळं?
ॲक्च्युली काय सांगू का, त्याला तुम्हाला एक तर आवड असावी लागते.
हम्म.
आवड असली की तुम्ही सवड काढता, आणि आवड म्हटल्यानंतर तुम्हाला ज्या ज्या क्षेत्रात काम करायचं ते आपसुकच तुम्हाला ते सगळं बळ मिळतं की बाबा मला हे पण करायचं, हे पण करायचं, हे पण करायचं.
हम्म. हं, हं. हं, हं.
जेव्हा तुमच्या मनात हे असतं की मला हे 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 करायचं आहे, तेव्हा तुमचं मन तयार होतं.
हं.
मन तयार झालं की तुम्ही आपसूक त्या त्या फील्डमध्ये कामाला उभा उभे राहू शकता.
मॅम, असं म्हणतात की स्त्री हे मल्टीटास्कर म्हणून ओळखली जाते स्त्री. तुम्ही एवढा मल्टीटास्करच आहात तुम्ही. तर तुमचा फेव्हरेट रोल कोणता होता?
माझा ॲक्च्युली फेवरेट रोल होता ना, सगळ्यात फेवरेट म्हणजे शिक्षण आणि खेळ, हे दोन रोल माझ्या आयुष्यात पहिले आवडीचे होते.
खेळ. हं. मग खेळत असताना बँकेत नोकरी करायचं कसं?
खेळत असताना ॲक्च्युली काय झालं, बँकेमध्ये एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली बँक स्पोर्ट्स कोट्यातनं आमचे खेळाडू घ्यायचं ठरलं आणि मग आम्ही ॲप्लिकेशन दिले आणि बँकेमध्ये माझी निवड झाली.
हं. हं. हं.
आणि गंमत सांगायची म्हणजे बँकेत माझी निवड झाली त्यावेळेस माझं वय चोवीस होतं आणि बँकेकडनं तुम्ही खेळाडू घेताय म्हणजे बँकेने सात वर्षाचं बॉन्ड घ्यायचा होता की तुम्ही सात वर्ष खेळाची पण सेवा द्याल.
अरे वाह! हं, हं. हां, हां.
आणि अशा याच्यातसुद्धा बँकेने मला सिलेक्ट केलं, हे फारच मोठं माझ्यासाठी होतं. कारण चोवीस म्हणल्यानंतर तुम्ही चोवीस आणि सात एकतीस वयापर्यंत मी खेळणार का, हा विचार बँकेने केला नाही.
हो. हं.
त्याला कारण असं होतं की कॉलेजमधनं मी प्रत्येक गेममधनं खेळत होते. कबड्डी काही कबड्डी नाही, कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, तुमचं रनिंग इव्हेंटमध्ये लाँग डिस्टन्स.
हं.
आणि मी तेव्हा मुलाखतीला जाताना माहीत नाही मी सगळे मेडल घेऊन गेले ते दाखवायला मे बी.
अरे वाह! <chuckles>
आणि मी एम ए पार्ट वनला होते तेव्हा,
हां.
त्यामुळे कदाचित ते सगळं इम्प्रेशन माझं पडलं असेल की नाही मी कॅपेबल आहे ह्या गोष्टीला.
हं, हं. हां.
आणि मला विचारलं होतं तिथे की तुम्ही आता शिकताय, एम ए करताय म्हणताय आणि बँकेत तुम्हाला नोकरीला घेतलं तर तुम्ही कसं काय काम कराल?
हं. हं. हं.
म्हटलं मन ज्याला काम करायचं म्हटलं ना की तो हर प्रकारे प्रयत्न करतो आणि माझं शिक्षण चालू ठेवून मी बँकेला माझी सर्व्हिस चांगली देईन, हे मी करू शकते.
अगदी. अगदीच. मग खेळाचं तुमच्या जीवनात महत्त्व?
खेळाचं महत्त्व असं आहे ना की लहानपणापासून मला खेळ फार आवडत होता आणि आज खेळाचे खेळामुळे मी जगभर फिरले, खेळामुळे मी एक सक्षम नारी तयार झाले की जगात मी कुठेही कुठेही जगात गेले तर मी हार मानणार नाही आणि जरी मी हार मानली तरी मी परत परत उठून लढणार, हे मला खेळातनं मिळालं.
हो. हं. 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 मॅम, तुम्ही इंटर युनिव्हर्सिटीला अ, कबड्डीमध्ये तीन वेळेस कॅप्टन होता. तर अ, तुम्ही कॅप्टन होता त्यावेळेस तुमच्या अंडर टीम खेळायची आणि तुम्ही कोणाच्या तरी अंडर खेळ खेळला असाल. तर तो एकूणच अनुभव कसा होता?
ॲक्च्युली कसं माझ्या अंडर टीम खेळली, मी कोणाच्या तरी अंडर खेळले, तर जनरली तुमचा सेनापती जेवढा स्ट्रॉंग असतो ना तेवढे हाताखालचे तुम्ही से सैनिक जे असता ना ते तेवढे हिमतीने खेळतात.
हं. हं. हं, हं, हं.
माझ्याही बाबतीत तसं झालं. तीन वर्ष मला कॅप्टनशिप दिली, पण एक असं की थोडंसं आमच्या टीममध्ये आणि इतर टीममध्ये थोडंसं मुलीं मुलींच्या खेळामध्ये फरक पडला आणि दुर्दैवाने मी त्या इंटर युनिव्हर्सिटीमध्ये एका वेळेला असं होतं की आम्ही फायनलला पोचे पोचेस तर एका ह्याच्यात आम्ही नॉकआउट झालो.
हं. हं.
ती एक दुर्दैवी गोष्ट होती माझ्या बाबतीत, कारण आमच्या ब आमच्याबरोबर पुणेची टीम होती आणि पुण्याच्या टीममध्ये त्यावेळेस चांगल्या गाजलेल्या खेळाडू होत्या आणि त्याच्या कम्पॅरेटिव्हली माझ्या मी S N D T Bombay युनिव्हर्सिटीकडनं शिकले, त्यामुळे पुण्यातल्या मुली, मुंबईच्या मुली आणि जनरली मुली त्या ज्या होत्या माझ्याबरोबर खेळणाऱ्या त्या शरीराने थोड्याशा अशा जरा खेळाडू म्हणून ज्या पाहिजे तशा नव्हत्या, त्यामुळे तो प्रॉब्लेम आला.
अरे! हं. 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 हां. नव्हत्या. हं. महिला खेळाडूंना मग कोणकोणत्या चॅलेंजेसला फेस करावं लागतं, की स्पोर्ट्समध्ये करियर करताना?
मग स्पोर्ट्समध्ये करिअर करताना महिलांना भरपूर गो गोष्टींना चॅलेंज असतं त्यांना. एक तर पहिलं म्हणजे राजकारण असतं, त्या राजकारणाच्या त्या बळी पडतात, त्या राजकारणामुळे थोडंसं पुढे जाता येत नाही.
हो, अगदी. हं.
जर लढायची ताकद असेल त्या खेळाडूमध्ये महिला, तर ती लढते आणि पुढे जाते.
हं.
तर महिलांनी घाबरू नये, त्या फील्डमध्ये यायचं आहे तर सगळ्यांशी लढायचं आहे या दृष्टिकोनाने तिने खेळावं.
हं. हं. मॅम, तुम्ही नॅशनलला पण खेळलेला आहात, फेडरेशनकडून सुद्धा खेळलेले आहात.
खेळ
एवढ्या मोठमोठ्या प्लॅटफॉर्मवरती खेळत असताना काही चॅलेंजेस आले असतील, मग ते कसे हँडल केल्या? आणि अशा वेळेस पेशन्स किती महत्त्वाचा आहे?
चालेल. ॲक्च्युली खरं सांगायचं म्हणजे मला माझ्या कुटुंबाकडनं पहिली चांगली साथ मिळाली की मी तीन नॅशनल बँकेकडनं बँक स्पोर्ट्स बोर्डाक बोर्ड जेव्हा अप्रुव्हल झालं कबड्डीला आणि जेव्हा मी तिथून खेळले तीन वर्ष, लग्न झालेलं होतं तरी माझ्या सासू सासऱ्यांनी, माझ्या पतीनी मला प्रोत्साहन दिलं आणि लग्नानंतर मी तीन वर्ष नॅशनल खेळू शकले.
हो. हं, हं, हं. हं.
तर तुमचा घरचा सपोर्ट फार महत्त्वाचा असतो की तुम्ही पुढे जाऊ शकता.
अरे वाह!
तर कुटुंब तुमचं पहिले हेल्दी लागतं की ह्या सगळ्या गोष्टीला आपली ही व्यक्ती केपेबल आहे आणि त्यांनी सपोर्ट केला तर ती स्त्री जगात कुठेही पुढे जाऊ शकते.
अगदीच. हं. हं. मग तीन वर्ष तुम्ही अ, कॅप्टन होता कबड्डीच्या. मग अचानक खो-खोकडे कसं काय वळालात?
खो-खोचं असं झालं की खो-खोच्यासाठी सुद्धा स्पोर्ट्स बँक स्पोर्ट्स बोर्ड जेव्हा अप्रूव्ह व्हायचं होतं तर एक फेडरेशन नॅशनलनंतर एक फेडरेशन खेळतात, त्याच टीम असतात आणि बँक ऑफ महाराष्ट्रातनं मग आमच्या सगळ्यांच्या खो खोसाठी सिलेक्शन झालं आणि अशा प्रकारे मी खो खोला पण सिलेक्ट झाले.
हं.
कारण मी इंटर कॉलेजिएट मी खो खो पण खेळत होते, त्यामुळे मला ते सोपं गेलं आणि तिथे माझी निवड होऊन मी एक स्पर्धा ती खेळले.
हं. हं. मॅम, टेक्निकली विचार केला तर खो-खो आणि कबड्डी यांच्यामध्ये काय वेगळेपण?
ॲक्च्युली खरं ते मैदानी गेम आहेत, दोन्हीकडेही तुम्हाला तेवढंच कष्ट घ्यावे लागतात.
हां. हं.
फक्त कबड्डीमध्ये जे तुमची झटापट असते, सुटण्यासाठीची जी तडफड असते किंवा पकड करण्याची जी उर्मी असते ती तिथे असते आणि खो खोमध्ये फक्त तो भाग थोडासा बाजूला राहतो की तुम्ही त्या खेळाडूवर लक्ष ठेवून तो टिपायचा किंवा मी रनिंग करते तर मी चालाखीने तीन मिनटं चार मिनटं खेळू शकते.
हं. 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 हं.
हा फक्त फरक आहे. बाकी मैदानी गेम आहे ते दोन्ही आणि दोन्ही गेम खूप छान आहेत.
मेंटली किती स्टेबल असावं लागतं या गेममध्ये?
मेंटली त्याला तुम्हाला खूप
<chuckles> हो.
सक्षम असावं लागतं, कारण तुम्हाला माहिती आहे खो-खोतसुद्धा तुम्हाला सूर सूर मारून पण टिपायला लागतो किंवा त्या खुंटाला हे हात घालून तो असं लांब हात करून मारायला लागतो.
अगदी.
ती जी ताकद लागते कबड्डी खो-खोला ताकद सारखीच आहे, फक्त कबड्डी थोडी जास्त ताकद लागते, एवढाच फरक आहे.
हं, हं. हो.
बाकी दोन्ही गेम खेळायला अवघड आहेत आणि तुमची तेवढी मेंटॅलिटी पाहिजे की मी पडणार आहे, मी उठणार आहे, मी पडणार आहे, मी उठणार आहे. ही जेव्हा तुमची मनाची तयारी होते तेव्हा तुम्ही ते खेळ आरामात खेळू शकता.
या स्पोर्ट्सचा, कबड्डीचा आणि खो-खोचा तुमच्या वैयक्तिक लाईफमध्ये तुम्हाला कसा यूज झाला त्याचा?
मला वैयक्तिक लाईफमध्ये यूज झाला म्हणजे मी जगात सगळीकडे तोंड देऊ शकले. म्हणजे येईल त्या प्रत्येक संकटाला मी कधीही घाबरून मागे गेली नाही, कारण खेळात खेळत असताना हारतो पण जिंकतो पण, त्यामुळे हारणे हारणे जिंकणे जिंकणे, हारलो तरी उठून परत लढायचे परत जिंकायचे, ही जी वृत्ती तयार होते ना, तर हे खेळामुळे तुम्ही जगात कुठेही गेलात तरी तुम्ही कायम उभे राहू शकता जगाला तोंड द्यायला.
हं. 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 मग तुमच्या बाबतीत असं कधी घडलंय का, की <tsk> आता हरलोय आपण, मग थोडंसं डिप्रेशन म्हणा किंवा खूपच वाईट वाटलंय?
नाही नाही मी मी ॲक्च्युली खरं कुठे हार शक्यतो मानली नाही आणि हारले तिथे मी कधीही खचले नाही, की त्या उर्मीने परत लढायचं आणि ही हार आहे ना ही जीतमध्ये कन्वर्ट करायची, ही जिद्द होती.
हं. <unintelligible> कन्व्हर्ट करायची. मॅम, अ, तुमच्या कबड्डीमधला किंवा खो-खोच्या टीममधला किंवा तुमच्या वैयक्तिक लाईफमधला असा एखादा किस्सा की तो खूप मजेदार आहे, आत्तापर्यंत लक्षात राहिलाय?
आता ॲक्च्युली खरं सांगायचं कबड्डीमध्ये एक किस्सा एक मजेदार असा होता.
हं.
बुऱ्हाणपूरमध्ये आम्ही खेळायला गेलो होतो आणि बुऱ्हाणपूरमध्ये ते काही मुघल राज्य वगैरे वगैरे होते त्यावेळेस, तिथे औरंगजेबाने तुमच्या र खालनं रस्ता तयार केलेला होता, जमिनीच्या खालनं रस्ता तयार केलेला होता आणि भरपूर खाली होता.
हं. हां. हं.
आणि आमच्या सरांनी त्यांचे एक ओळखीचे मित्र होते आणि ते आम्हाला दाखवायला नेलं आणि आम्ही ते बघायला आम्ही सगळ्या लेडीज गेलो.
हं. हं.
साधारण पाच शिड्या उतरून खाली गेलो.
हं.
बऱ्यापैकी त्यांनी तिथं नेलं आणि मग पाणी लागलं तिथे थांबवलं आणि त्या दिवशी संध्याकाळी आमची मॅच होती.
हं.
मॅचला आम्हाला अक्षरशः मुली आमच्यापुढे, ती टीम कमी नाही लेखायचं कोणाला, पण कम्पॅरेटिव्हली आमच्या आमच्यापेक्षा ती टीम वीक होती.
हां.
मुली अशा खूप स्ट्रॉंग नव्हत्या किंवा खूप उंच नव्हत्या आणि अशा टीमला आम्ही हारलो.
हं. अरे!
सगळ्यात मजेदार गोष्ट ही होती.
हं.
आणि तिथे हारून आम्ही खरं तर ते जिंकलं असतं तर झोनमधनं बाहेर पडत होतो, पण दुर्दैवाने आम्ही त्यांना हारलो, कारण इतक्या खोल खाली जाऊन एवढं फिरलो आणि संध्याकाळी आमचे पायच ग्राउंडवर खेळल्यानंतर चालले नाही आणि आम्ही त्या टीमला हारलो.
हं.
ही मजेशीर गोष्ट होती आमच्या बाबतीत.
तुम्ही इतकी कबड्डी खेळलेली आहात, मग अ, तुम्हाला या कबड्डीशिवाय कधी वेगळे खेळ पण खेळूशी वाटले का?
मी कबड्डी शिवाय प्रत्येक गेम खेळलेली आहे. कॉलेजमधनं खो खो, कबड्डी, व्हॉलीबॉल, बास्केटबॉलची फक्त प्रॅक्टिस केली, कारण त्याच सीझनला मॅच दोन्ही होत्या म्हणून.
हं. हं.
रनिंग इव्हेंटमध्ये आठशे पंधराशे पळालेली आहे.
हं.
आणि एकोणीसशे शहाऐंशी साली मी मोटोक्रॉसला उतरले होते.
हं, हं.
गिअर्ड व्हेकल होतं, टू व्हीलर, पंच्याहत्तर किलोमीटरची रॅली होते.
हं.
मी प प्रथमच उतरले होते.
आणि त्या रॅलीमध्ये मला दुसरा क्रमांक मिळाला होता.
अरे वाह!
माझ्या पुढे पाराचा एक रायडर मुलगी ठेवली होती, सुशीला मिश्रा म्हणून, की जी मुलगी जेंट्सला सुद्धा ओव्हरटेक करून देत नव्हती.
हां. हं. अरे वाह!
अशा मुलीला माझ्या पुढे ठेवलं, दुसरी मी ठेवले because of मी नवीन होते.
हां.
आणि खडकवासल्याच्या एका थांब्यानंतर मी तिला ओव्हरटेक करून पहिला थांबा गाठला.
हं.
त्यावेळेस मात्र की त्या लोक ते लोक अलर्ट झाले, अरे आपली पाराची आणि ही नवीन मुलगी आणि हिला ओव्हरटेक सुशीला जेंट्सला करून देत नाही, हिला कशी काय करून गेली.
हं. हं.
त्यामुळे जे कोणी गाईड होते ते माझ्याबरोबर नंतर राहिले नाही, तिच्याबरोबर पुढे गेले.
हं. हं.
तरीही मी माझा एम गाठला आणि मी दुसरी आले होते.
अरे वाह! मस्त. तुम्ही अजूनही मॅचेस बघता का मग?
मॅचेस बघते मी.
हं.
मी कबड्डीच्या मॅचेस पूर्ण प्रो कबड्डी सगळं सोडून ते बघते, क्रिकेटच्या मॅचेस बघते. टी व्हीवर मी फक्त स्पोर्ट्स न्यूज एवढंच बघते, मी कुठल्याही सिरियल टी व्हीवर बघत नाही.
मॅम, आता जे नवीन महिला म्हणा किंवा जे या कबड्डी क्षेत्राकडे येऊ इच्छितात, स्पोर्ट्समध्ये येऊ इच्छितात, त्या नवोदित महिलांसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
नवोदित महिलांनी जरूर यावं, पण आत्ताची सिच्युएशन अशी आहे की कबड्डी मातीतले गेम खेळायला आत्ताची पिढी तयार होत नाही आहे.
हं.
त्यांना मातीत पडायचे, जखमा होत आहेत, लागतंय, कुठेतरी मुकामार लागतोय, की आयुष्यामध्ये खेळाडू होणं हे जगात कुठेही गेलं तरी हार मानायची नाही आणि हारलं तर आपल्याला परत उठून लढायची ही उर्मी त्यांच्यात पाहिजे.
हं. Thank you so much, तुम्ही इतका टाईम दिलाय आणि आमच्याशी इतक्या मनमोकळेपणाने गप्पा मारलाय.
Thank you. धन्यवाद. मी सुद्धा तुमच्या संस्थेने माझी निवड केली आहे त्याबद्दल खूपच आभारी आहे.
Thank you so much ma'am.
Thank you.